या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला आज सांचीचा स्तूप बघण्यासाठी आज सांची स्तूपावर आपल्या धम्मसहलीतील उपासक निघालेले आहेत. हे पुरातन वस्तू संग्रहालय सांचीचा हा बोर्ड आहे. हे तिकीट घर आहे. इथे आपल्या धम्मसहलीतील उपासक सर्व तिकीट काढत आहेत. तिकीट काढून वर सांची स्तूपावर आता सांची स्तूप बघण्यासाठी जात आहेत. हे सांची म्युझियम आहे. एक रिक्षा करून आता वरती उपासक निघालेले आहेत. हे सर्व आपल्या उपासक धम्मसहलीतील उपासक आहेत. आता तिकीट घरातून तिकीट घेतलेले आहे आणि आता रिक्षाने आता वरती जात आहेत सांची स्तूपाकडे. अशा पद्धतीने सर्व उपासक आता रिक्षाने वर सांची स्तूपाला भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासक रिक्षाने पोहोचलेले आहेत. हाच तो आहे सांचीचा स्तूप. हे श्रीलंकन विहार आहे.
सांची स्तूपावरील या ठिकाणी हे श्रीलंकन टेम्पल आहे, बुद्धविहार आहे. सांची येथील हे श्रीलंकन बुद्धविहार, बुद्धविहारातले आतले हे सजावट आहे, स्टेज आहे, भगवंताची मूर्ती आहे. बोला, अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante.
Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या मंगलमय प्रसंगी उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण सांची येथील ऐतिहासिक स्तूपाला भेट देण्यासाठी आलो असता स्तूपाच्या बाजूला हे श्रीलंकन बुद्धविहार आहे. या श्रीलंकन बुद्धविहारामध्ये आपण सर्वांनी त्रिशरणासह पंचशील आपण या ठिकाणी सर्वांनी ग्रहण केलेलं आहे. तर या विहारामध्ये भगवंताच्या अस्थिसुद्धा आहेत आणि या सांची स्तूपावर भगवंताचे पटशिष्य भंते सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांच्यासुद्धा अस्थी आहेत. दरवर्षी या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवटच्या रविवारी या ठिकाणी फार मोठा एक मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातं आणि त्या दिवशी बुद्धाच्या अस्थी या ठिकाणी उपासकांना दर्शनासाठी ठेवण्यात येत असतात. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये कधी का होईना नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या रविवारी जेव्हा केव्हा तुम्हाला येण्याची संधी मिळेल, तेव्हा तुम्ही या ठिकाणी भगवंताच्या अस्थिचं दर्शन करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊ शकता. इथून बाजूला आपण सांची स्तूप आहे, ते सांची स्तूप बघण्यासाठी आपण जाणार आहोत. हे सुंदर श्रीलंकन बुद्धविहार आहे. श्रीलंका देशाने या ठिकाणी हे विहार बनवलेलं आहे आणि प्रत्येक भिंतीवरची वेगवेगळ्या पेंटिंग्स आहेत. हे सम्राट अशोक राजाची मुलगी संघमित्रा, संघमित्रा यांनी बुद्धगयेवरून बोधिवृक्षाची फांदी नेऊन श्रीलंका देशामध्ये अनुराधापूर या ठिकाणी बोधिवृक्षाची फांदी रोवली. आज तिथला तो बोधिवृक्ष आजही जिवंत आहे. तिथल्या बोधिवृक्षाला पूर्ण आजही सोन्याचं कंपाऊंड आहे. अनुराधापूर, श्रीलंकेमध्ये अनुराधापूर म्हणून गाव आहे. तर सम्राट अशोक राजाचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांनी बुद्धगयेवरून बोधिवृक्षाची फांदी श्रीलंकेमध्ये नेली, तिथल्या राजाला भेटले आणि तिथल्या राजाला भेटून बोधिवृक्ष त्या ठिकाणी बोधिवृक्षाचं वृक्षारोपण केलं आणि त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार महेंद्र आणि संघमित्रा यांनी केलेला आहे. आज श्रीलंका देश हा बौद्धिस्ट राष्ट्र म्हणून ओळखलं जातं. त्याचं सारं श्रेय फक्त सम्राट अशोक राजाला जातं, की ज्यांनी आपला एकुलता एक मुलगा, पोटचा मुलगा महेंद्र आणि एकुलती एक मुलगी संघमित्रा या दोघांनाही भिक्खू संघाला दान देऊन त्यांना भिक्खू बनवून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी श्रीलंकेमध्ये पाठवलं. तर हे सर्व काही श्रेय सम्राट अशोक राजाला जातं आणि श्रीलंका देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार झाला हे केवळ सम्राट अशोक राजामुळं, त्यांचा मुलगा महेंद्र आणि संघमित्रा मुलगी यांच्यामुळं श्रीलंका देश हा बुद्धिस्ट राष्ट्र म्हणून ओळखला जातं. या ठिकाणी या प्रत्येक पेंटिंगची एक एक हिस्ट्री आहे आणि या हिस्ट्रीमागे पेंटिंग बनवलेली आहे. तर इथे खूप गरम ते आहे, गरमाट जास्त झालेली आहे, ऊन तापते आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी जास्त वेळ बसणार नाही आहे. आपण आता सांचीच्या स्तूपाकडे आपण जाऊया. म्हणा सर्वांनी साधू, साधू, साधू. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.